Hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर मी सुद्धा स्वस्त आहे, पण माझा अवतार बघून तुम्हाला आयडिया आले असेल. सकाळची वेळ आहे आणि माझं आंघोळ वगैरे व्हायचीच आहे. तर मी भाजीचं कट करायला घेतलं होतं. आज कटुल्याची भाजी बनवणार आहे म्हणून ते कट करत होती. तसं तर मला आवडत नाही तेवढी, पण असं म्हणतात की प्रोटीन खूप जास्त असते या भाजीमध्ये, म्हणून खायला खायला पाहिजे. गाईज, आजचा व्लॉग एंडपर्यंत बघा. त्याचं रिझन असं आहे की आज एक अशी वस्तू जी ऑर्डर टाकली होती ती रिसीव झालेली आहे. ती कालच रिसीव झाली. तर कालपासूनच व्लॉग शूट करणार होती. काल लास्ट सोमवार होता, श्रावण सोमवार, आणि काल वेळ मिळालाच नाही मला व्लॉग शूट करायला. खरं तर ज्या दिवशी काही स्पेशल दिवस असतो त्या दिवशी बिलकुल व्लॉग शूट करायची इच्छा होत नाही, कारण कामाची सगळी धावपळ असते. आणि काल कालचा व्लॉग शूट करणार होती, पण काल काही केला नाही. कालही मूड अपसेट होतं, ठीक नव्हतं, कारण हे दुखणे दुखणे चालू आहे, त्याच्यामुळे मी काही व्लॉग तेवढं शूट करत नाही. आणि जसं की तुम्ही बघताय की गौरवच मोस्ट ऑफ व्लॉग शूट करतो आहे आणि मला जसं बोलावंसं पण होत नाही आहे, कारण इतका त्रास होतो ना की या फेजमध्ये तर मला काय कळावंसं काय करावंसं कळत नाही आहे. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, आज जी ती वस्तू आहे ती काय आहे, तिचं रिव्हील वगैरे हे सगळं आजच्या व्लॉगमध्ये होणार आहे. व्लॉग लास्टपर्यंत बघा. I think तरी ते इन्स्टॉलवाले पण आजच येऊन जाईल. तर अशी कुठली वस्तू आहे जी आम्ही ऑर्डर टाकली होती ती आली आहे आणि आज इन्स्टॉल होणार आहे, तर ते पुढे नक्की बघा. त्याचसोबत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि खूप दिवसाचा आम्ही या गोष्टीचा वेट करत होतो की ती वस्तू घेऊ आम्ही फ्लॅटसाठी. आणि याआधी पण बऱ्याचदा व्लॉग आलेला आहे त्यावर, पण घेतो घेतो करून ते काही पॉसिबल झालेलं नाही आहे. सो आता डिलिव्हरीचं माहिती नाही कधी काय होणार आहे, तर बघू आता. डिलिव्हरीचं तर वेट करतो आहे. I think तरी नाईन मंथ कंप्लीट घेईल असं मला वाटतं, कारण सगळेच म्हणत आहे. आई आईसुद्धा अशी म्हणत होती आज, आईचा फोन आला तर की नाईन मंथ कंप्लीट घेईल. सो let's see की बघू काय होतं आता, कारण आपल्या हातात काहीच नाही आहे, जे आहे ते वेळेच्या हातात आहे. आणि नॅचरल प्रोग्रेस असल्यामुळे ती गोष्ट जेव्हा बेबीला यायचं आहे तेव्हा येईलच. छान छान कमेंट येतात सुद्धा आता चॅनलवर, तर खूप छान वाटतं. सगळ्यांचं thank you, सगळ्यांना thank you. Comment खरंच खूप छान आणि खूप सपोर्टिव्ह कमेंट असतात आणि असं खूप छान वाटतं कमेंट बघून की चला कोणाला तरी काळजी आहे आपली, आणि खूप जास्त छान वाटतं. जसं की गौरव लास्ट व्लॉगमध्ये बोलला की ते तनया ताई आहे, तिने पण कमेंट केली होती. सो आहे असे बरेचसे लोक ज्यांना थोडीफार काळजी आहे, थोडीफार नाही म्हण न म्हणता काळजी आहे, काळजी असणं हे खूप महत्त्वाचं आहे. सो आजकाल तर आपल्या जवळच्या लोकांना पण आपुलकी नाही राहिली तर काय. So leave it. आणि तसं तर तुम्ही लोकं आहेच, तुमचं प्रेम आणि तुमचा सपोर्ट तर आमच्यासोबत हमेशा आहेच. तर गाईज थोडा फेस इग्नोर करा, कारण माझा फेस खूप घाण झालेला आहे. तुम्हाला माहिती असेल प्रेग्नन्सीमध्ये काय सिच्युएशन असते, कारण म्हणजे सांगू नाही शकत मी आता काय आहे तर.
हॅलो गाईज, तर जान्हवी तर सुरुवात केलीच आहे आणि आज मला आहे वीक ऑफ. तर आज खूप महत्त्वाचे काम आहे आमचे, जे की आम्ही तुम्हाला मागच्या कितीतरी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की की आम्हाला ती गोष्ट खूप अर्जंट आहे, नीडेड आहे. आणि तर म्हटलं जाऊ दे, आज इन्स्टॉल करायचीच आहे आणि बघू मग कोण कसं कोण करून देईल, कारण की ते एक अर्बन कंपनीवाले बघितले पण ते काही अवेलेबल नाही सर्व्हिस. आणि काय म्हणते इलेक्ट्रिशियनवाला, आणि ते पण बघून घेतो. सो तो जर म्हणत असेल देईल करून तर ठीक, नाहीतर मग कसं होते बघू.
ते लोक भाव खूप खातात तिथले
ते लोक भाव एवढे खाऊन राहिले.
इलेक्ट्रिशियन लोकांचं ते नाटक.
हां, ते आज बोलवलं तर उद्या येतो भाऊन, परवा येतो भाऊन, निर्वा येतो भाऊ करते.
तर गाईज गौरव गेला आहे आता खाली. मगाशी आला बाहेरून आणि नाश्ता वगैरे केला आम्ही. तो नाश्ता घ्यायला गेला होता. तुम्हाला थोडं दाखवलं होतं मी, मग त्याच्यानंतर मग मी ब्लॉग शूट नाही घेतला, कारण आमचं डिस्कशन सुरू होतं. कारण मी तुम्हाला बोलली होती एक अशी वस्तू आम्ही जी ऑर्डर टाकली होती ती आलेली आहे आणि ती इन्स्टॉल करायची आहे. तर प्रॉब्लेम असा होत आहे की इथे एवढी मगजमारी असते शहरामध्ये की इलेक्ट्रिशियन मिळत नाही आणि मिळाला तर त्यांचे चोचले खूप असतात. सो ऑनलाईन चेक केलं पण अजूनपर्यंत एक इलेक्ट्रिशियन अवेलेबल नाही आहे, मिळालाच नाही. आणि एक होता त्याला विचारलं तर त्याचं काही वेगळेच कारण होते. सो आता तो खाली गेला आहे सोसायटीमध्ये, इथे बिल्डिंगचं काम सुरू आहे आमच्या सोसायटीमध्ये. ओह, मोबाईल फुल झाला. नेहमीचे कारणं आणि मोबाईल तर फुल होतोच, कारण मोबाईल फुल होणार नाही असं होणार नाही. तर सो त्यामुळे तो तिकडे गेला नाही. आणि आता माझ्या इकडे स्वयंपाक सुरू आहे. मी आज छान कटोल्याची भाजी बनवली आहे, तुम्हाला दाखवते. अरे बऱ्याच लोकांना ही भाजी आवडत नाही, मला पण आवडायची नाही. आणि जेव्हा याचे फायदे कळले तेव्हा लक्षात आलं की खायला पाहिजे, म्हणून मग मी आता तेव्हापासून बनवते ही अधेमध्ये. सो इकडे वरण बनवलं आहे आणि आता चपात्याची तयारी झालेली आहे. मी चपात्या कणिक मळून घेते आणि छान चपात्या बनवून घेते. गौरव आला. सो ती वस्तू जी आली आहे ती बसवण्यामागचं रिझन पण तुम्हाला कळेल पुढे. तोपर्यंत मी माझं काम करून घेते आणि मग बोलते गाईज.
गाईज आत्ता जाऊन आलो मी आणि तो बोलले की येतो मी आता चेक करायसाठी, पण आभाळ पण इकडे भयंकर आलेला आहे. अरे बापरे,
एक बघ इथेच आहे.
एक इलेक्ट्रॉनिक्सचं शॉप जास्त लांब नको जाशील.
आभाळ कसा आलेला आहे भयंकर. आणि तो तो येतो बोलला चेक चेक करायसाठी की कसं काय कनेक्शन करायचं आहे आणि म्हणजे किती हाईटवर बसवायचं आहे.
विजा पाण्याचं तर काही खरं नाही आहे बाहेर जाणं.
A few inches later.
खोलून घे ना त्याला.
हां हो.
हो हो ते
हो पाहिजे सिक्युरिटी, मग नाही तर काय.
थ्री पिनवाला.
हो, तर थ्री पिनवालंच होतं ना सॉकेट.
हां हां थ्री पिनवाला. ते फक्त आपण फक्त सॉकेटला सिंगल सिंगल आहे, सिंगल आहे, सिंगल आहे.
सिंगल कॅमेरा लावायचा ना, सहा एम्पियरचे घेऊन यायचा मग. सहा एम्पियर सॉकेट आणि एक बॉक्स.
हां,
हां
तर याच्यातून ही जर बटन आहे आपल्याला, ही आपण कधी चुकून बंदही करू शकतो ना आपण, तर याचं कनेक्शन चालूच नाही राहू शकत का? ठेवून येतो.
झालं फायनल. म्हटलं ना मी सांग दरवाजा लावा.
तू म्हटलं म्हणून ते कमी
म्हणून तर म्हटलं नेहमीचे काम आहे, म्हटलं आताचीच कामं नाही आहे, म्हटलं तुम्ही नेहमी आमचे सगळे कामं आणि आपण त्यांच्याशिवाय मोस्ट ऑफ कामाला त्यांनाच बोललो आहे.
टकल्या टकल्या का म्हणतो असं
A few moments later.
तर मला तरी असं वाटतं ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि फ्लॅट सिस्टीममध्ये राहणाऱ्यांसाठी तर आहेच मस्ट.
आहेच.
सो म्हणून आम्ही एक डिसिजन घेतला होता लास्ट एका एका नाही बऱ्याचशा ब्लॉगमध्ये आम्ही हा या टॉपिकवर बोललो आहे की आम्हाला कॅमेरा इन फ्युचर कॅमेरा बसवायचा आहे. सो आम्ही त्याच विचारामध्ये होतो खूप दिवसाचं की आपल्याला एक काम कमी करायचं आहे, पण आपल्याला एक कॅमेरा आपल्या मेन डोअरला लावायचा आहे, म्हणजे जेणेकरून आता कसं होतं, माझे काही पार्सल्स येतात, ऑब्विस आहे की गौरव तर घरीच असतो, मला काहीच सिक्युरिटीसाठी गरज नाही आहे, पण कधी कधी तो पण बाहेर असतो आणि या सिच्युएशनमध्ये पार्सलवाला येतो, त्यावेळेत मग मी कॉल पण रिसीव्ह नाही करत पार्सलवाल्याची, किंवा म्हणजे असं सिच्युएशन होऊन जाते.
सिक्युरिटी. पण कधी कधी मी पण बाहेर जातो.
तर म्हणून मग आम्ही डिसाईड केलं की यार कोणावर ट्रस्ट न करता आणि आपण आपली सिक्युरिटी मस्ट आहे. चार पाच हजार खर्च झाला तर तो वर्थ it राहणार, कारण लाईफ टाईम राहणार. आणि असं होईल की कुठली जर सिच्युएशन घडत आहे तर आपल्याकडे क्लिप राहणार. आम्ही पण डिसि डिसाईड केलं की आपला एक सेपरेट कॅमेरा असायला पाहिजे आणि म्हणून मग आम्ही हा डिसिजन घेतला फायनली. आणि आता म्हटलं चला नवीन बाळ पण येत आहे आणि आमचे एक एक कामं पण सुरू आहे आता.
मेन तर आमचं तेच एक मोटिव्ह आहे की सिक्युरिटी पाहिजे, रिस्क नाही घेऊ शकत.
आणि म्हणून मग चलो म्हटलं आता ही वेळ परफेक्ट आहे. सॉरी गाईज, कारण मला आता जरा त्रास होत आहे. तर म्हणून मग आम्ही डिसाईड केलं की कॅमेरा घ्यायचा आणि गौरवनी शॉपमध्ये पण विचारलं, पण तो अवेलेबल नव्हता जो आम्हाला पाहिजे होता. आम्ही खूप दिवसाचा शोधत होतो तो कॅमेरा. या आधी पण आपण गेलेलो होतो बर्डीला वगैरे.
आणि प्राईज शॉपमध्ये प्राईस आठ हजार रुपये.
हां, डबलची प्राईस होती आणि तो कॅमेरा इतका म्हणजे एक्स्ट्रा फीचर्स आहे त्याच्यामध्ये जे म म्हणजे खूपच आवडेल असा कॅमेरा होता तो.
<laughs> भयंकर फीचर आहे एकदम.
जे काही फीचर्स आहेत ते तर तुम्हाला सेपरेट एका ब्लॉगमध्ये कळेल, कारण आम्ही त्याचा एक सेपरेट ब्लॉग रिव्ह्यू देणार की
हम्म. त्याचा ब्लॉग हां सेपरेट ते या ब्लॉगमध्ये नाही सांगू शकत, ते खूप जास्त फीचर आहे.
ब्लॉग पण मोठा होऊन जाईल, आपल्या ब्लॉगची लिमिट नाही राहणार तेवढी आणि आपल्याला यूट्यूब तेवढं रिकमेंड नाही करत की एवढ्या लिमिटेशन आहे इथे जेवढं काही आपल्याला ब्लॉग शूट करता येते.
हम्म.
सो म्हणून यामध्ये आम्ही तो ब्लॉग टाकत नाही आहे. तुम्हाला पर्सनली जाऊन तो ब्लॉग बघावा लागेल. आणि जर तुम्हाला जर कॅमेरा बसवायचा असेल तर वर्थ it camera आहे आणि शॉपमध्ये खूप महाग आहे तो.
तुम्ही तुम्ही कमेंट करू शकता त्याचे फीचर कसा काय असते ते तुम्हाला गाईड करू आम्ही.
सगळं डिटेल एक व्लॉग येईल सेपरेट, तर त्यामध्ये तुम्हाला त्याचं सगळं काही फीचर्स माहीत पडेलच.
हम्म, त्या ब्लॉगमध्ये, या ब्लॉगमध्ये.
पण आजच्या व्लॉगमध्ये तो सेट होईल, आज लावून घेऊ आम्ही, इन्स्टॉल करून घेऊ, कारण आता वेळ सांगू नाही शकत.
हो, इन्स्टॉल होणार आहे. सामान आणलं मगच मी.
सो <laughs> आम्हाला कधीही हॉस्पिटल जायचं काम पडू शकते आणि म्हणून म्हटलं. आणि त्याचसोबत मेन म्हणजे इन्स्टॉलवाले म्हणजे जे काही काका आहे ते इन्स्टॉल करणार ते आले होते मगाशी, त्यांच्यासोबत डिस्कस करून सामान जे काही आणलं होतं ते गौरवने आणलेलं आहे.
हम्म.
तर आता आम्ही संध्याकाळच्या वेळेत ते आले की इन्स्टॉल करून घेऊ प्रॉपर. तर तुम्हाला आता दाखवते. फक्त आम्ही एक ब्रँड आहे तो त्याचा घेतलेला आहे आणि कितीला पडला हे वगैरे थोडं थोडं मेन मेन जे काही ठळक गोष्टी आहेत त्या सांगणार आहे.
हम्म.
आणि अदर बाकीचे डिटेल्स,
ठळक बातम्या, ठळक बातम्या.
पूर्ण डिटेल्स, त्याचे फीचर्स एक्स्ट्रा जे एवढे छान छान गोष्टी आहे त्याच्यामध्ये. फेक म्हणते असा ते एडिटिंग करशील.
हम्म. हा.
सो गाईज पुन्हा एकदा करू.
हा.
तर हा आहे तो कॅमेरा जो आम्हाला पाहिजे होता आणि याला आम्ही खूप दिवसाचं शोधत होतो. फायनली आम्हाला ऑनलाईन मिळाला आहे आणि प्राईसमध्ये पण आम्हाला खूप खूप जास्त डिस्काउंट मिळालेला आहे.
जाम डिफरन्स आहे त्याचा.
आणि या काम कॅमेऱ्याबद्दल कायच बोलावं, आता जे काही बोलायचं आहे ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये कळेलच, पण भारी आहे कॅमेरा यार.
नो वर्ड्स. तर आणि सिम्पल सिम्पल सांगून देतो, टॅपो ही यू एस बेस्ड कंपनी आहे, आपल्या इंडियात पण ऑपरेट करते आणि टॉप ब्रँड आहे camera C C T V security सिस्टीममध्ये.
हम्म. हां, हा सिलिंग वॉल कुठे पण रोटेट होतो, त्यामुळे कुठे पण बसून जातो.
ठीक आहे, कुठे पण बसते. आणि म मेन याची फीचर आहे it's a three K three K clarity super.
पूर्ण तुम्ही अंधारातही उभे असाल तर तुम्हाला सगळं दिसेल,
अंधारात रात्री काळात अंधार जरी असला तरी पूर्ण प्रॉपर आहे. याच्यामध्ये फीचर असा आहे स्टारलाईट कलर नाईट विजन आहे, म्हणजे ब्लॅकआउट जरी असलं पूर्ण कलर दिसेल फुल. थ्री सिक्स्टी आहे, मोशन ट्रॅकिंग आहे. याच्यामध्ये ए I integrated आहे सगळं, म्हणजे जसं की पेट, व्हेकल आणि ह्युमन म्हणजे पर्सन ते डिटेक्ट होते.
सगळं सगळं डिटेक्ट कर. हां,
प्रॉपरली. आणि any weather condition you can use it. म्हणजे आउटडोअरसाठीच आहे हा ॲक्च्युली, पण इंडोर आपण लॉबीमध्ये बसू शकतो.
आणि वायफायवरच कनेक्ट होणार आहे, त्यामुळे ऑलवेज चालू असणार आहे.
वायफायवर आहे. कुठे आपण घरी जाऊन दुसऱ्या देशात जरी असले किंवा म्हणजे
त्यामुळे आपल्या मोबाईलमध्ये आपण बघून हे करू शकतो की कोण आलाय का.
हां आणि
आणि इवन तुम्ही व्हॉइस, एक आणखी एक गोष्ट की व्हॉइसची पण खूप मजा आहे.
हां याच्यात सही आहे, सही आहे. हां,
जर समजा कोणी आलाय आपल्या आउट म्हणजे इंडोर बाहेर कोणी आहे, तर समजा पार्सलवाला आलाय आणि आपण बाहेर आहे कुठेतरी, तर त्याच्याशी जर बोलायचं असेल तर तुम्ही कॅमेरा थ्रू इझिली बोलू शकता.
डायरेक्ट बोलू शकता की भाऊ तिथं ठेवून दे आणि निघ लवकर इथून.
आणि मेन म्हणजे पार्सल तर कोणी नेणार नाही, कारण कॅमेरा राहणार.
आणि राहिली गोष्ट पेमेंट जर करायची असेल,
तर डायरेक्ट स्कॅन दाखवला त्यांनी,
स्कॅन जर असं दाखवलं तर आपल्या मोबाईलमधून आपण पेमेंट करू शकतो. म्हणजे कन्व्हिनियंट आहे एकदम बिलकुल.
जिथे असलं तिथून पेमेंट करू शकतो. सो म्हणून आणि याचे बरेचसे अजून features आहे,
हा असा आहे. I P sixty six water proofing आहे याच्यामध्ये. आणि हा आम्ही जे पुढे गॅजेट घेणार आहे त्याच्यावर फुल टू वर्क करते.
सगळं सांगून.
Work with Amazon, right, Google Home, सगळं.
अलेक्सा,
हां, सगळं आहे. आणि टू इयर्सची वॉरंटी दिली याच्यामध्ये, तर चांगला आहे. आणि इथे इथे एक लिहिलं आहे, काय लिहिलं आहे रे, हां, टॅपो हे गोल्डनमध्ये लिहिलं आहे, कॅमेरावर पण गोल्डन आहे. Super clear three K five M P.
याचा फुल अनबॉक्सिंग ब्लॉग तुम्हाला मिळून जाईल, जो सेपरेट
दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईल. आता हा फक्त इन्स्टॉल होईल, ठीक आहे, प्रॉपरली. आता आज लावून घेईल मी, सामान आणलं आहे मगाशीच.
आज लावून घेणार आम्ही.
तर लेटसी कसं आहे, केबल लागला हो, केबल वगैरे आणखी आणायचे आहे.
याच्यासाठी केबल, I think cable लागलाय, केबल आणखी काही सामान सांगितलं होतं ते
आणि याची ओरिजिनल प्राईज आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव म्हटलं ना तुम्हाला मी. आणि आम्हाला कितीत पडला, काय पडला ते आम्ही तिकडे सांगू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
हाफ प्राईसमध्ये पडला ना आपल्याला.
तुम्ही तो ब्लॉग नक्की बघा गाईज.
हो, आणि नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, पण बेल आयकन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या ब्लॉगचं नोटिफिकेशन कळलं पाहिजे तुम्हाला. आणि आता भरपूरसे ब्लॉग येणार आहे, जसं की आता डिलिव्हरी झाल्याच्या नंतरचे पण, ते सुद्धा बघायला विसरू नका. आणि सो गाईज स्टे ट्यून.
चलो आता थोड्या वेळाने
तर आता संध्याकाळी तो येईल काका, ते ते इन्स्टॉल करेल तेव्हाचं शूट घेतोच आम्ही, तुम्हाला दाखवूच कशा पद्धतीने याला इन्स्टॉल होणार आहे, कुठल्या पोझिशनला काय काय ते सगळं बघून घेऊ. कारण आम्हाला पूर्ण एरिया कव्हर करायचा आहे, जेवढा काही लिफ्टपर्यंत आणि इकडे पण, म्हणजे जेणेकरून
हां तो ऑटोमॅटिक तो पर्सन जसा दिसला तर तू असा घुमते.
तर म्हणून मग आम्ही बघू आता ते ते आल्यावर सगळं डिस्कस होईलच एकदा परत. तर तुम्हाला तर तुमच्यासोबत पुढे काय होणार आहे ते सगळं शेअर करूच, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> आणि चलो बोलूया नंतर. आता आता थोडं आम्हाला एक ब्लॉग शूट करायचा आहे आणि काही गोष्टी शूट करायच्या त्या सेपरेट, तर त्या करणार आहेत. तर
Two thousand years later.
का बरं कमी पडत आहे, छोटे पडून राहिले का?
हम्म नाही नाही, हे ॲक्च्युली आणलं होतं ना, हे हे सेट होते बरं, नाही तर बसते बरोबर आहे. बस दोनच मारून द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे बरं.
जुने क जुने आहे ना.
केबल आपण काका असं वरतून घेतलं नाही थोडंसं.
सरळ घेऊन, हा थोडंसं सरळ घेऊन.
असं वरतून हो नाही, मी का म्हटलं वरतून कॉलम आहे ना, कॉलमवर ते जाणार नाही.
हां हो,
नाही, हे केबल नाही का?
हे नाही हे नाही जाणार,
नाही, हे नाही जात.
नाही जात का गोष्ट करता?
नाही.
केबल बसायला पाहिजे काका.
हो, एकदा मारून
ट्राय करून पहा ना, कारण तो तिथं एकदम असा स्ट्रेट घेऊन असा घे थोडा, म्हणजे थोडंसं व्यवस्थित दिसन तो.
हो, थोडंसं खाली वाटते ते. हां, स्ट्रेट घेऊन वरती जरा लांबसर व्यवस्थित दिसून आहे बरोबर. म्हणूनच हे घे उचल.
थोडंसं
काय उचलू?
याला सरकून.
मारून पाहिजे, कारण थोडंसं ते खाली, खूपच खाली हातात खूप जाते. हां, फायनली आपली वायरिंग झाली इकडे मस्तपैकी. ड्रिल चालू आहे.
<laughs> हे काम चालू करून दे.
असिस्टंट काम चालू केलं.
हम्म, काकासोबत चालला त्याचा कुठं आलं ऑर्डर तर पकडासाठी. आणि काका एक रुपयाही नाही द्यायचा.
थोडी आहे.
सो इकडे आता कॅमेरा फिक्स होणार आणि इकडे
हो,
गौरव कामी लागलाय.
आपलं काय पाहिजे त्याच्याने स्क्रू
मस्त एकदम.
काय पाहिजे?
दोनच दिले का ना?
हो
दोनच दिले.
अच्छा, तिथे ब- बरोबर बसला मग, बरोबर झाला आता व्यवस्थित. House of Janhvi and Gaurav,
खालीवर झालं,
our little house.
खालीवर झालं.
हं? लावायचं आहे ना ते.
अच्छा.
तुला अँगल माहीत असेल ना?
अँगल काही नाही, ऑटोमॅटिक मोशन ट्रॅकिंग मोशन ट्रॅकिंग आहे.
अच्छा, सगळीकडेच होते ना तो? मग झालं मग.
इथे याच्या
नाही, असा करा,
असा
मागे करा प्लीज. हां, हो. चला, लाईट पडेल का त्याच्यावर? लाईट येईल का
येऊन जाईल ना तिथंच बरोबर. नाही पण इकडे बाहेर जाईल तो, इकडे आपल्या एरियाच्यात लाव ना.
लाईटचं?
इकडला काही तेवढं मॅटर नाही करत गौरव.
इथे इथे इकडे उलटा करा. हां, तसा तसा तसा. हां, आपण
असा
पण तो बाहेर तो असं वाटत नाही तो
ड्रिल होईल का त्यात? ड्रिल होईल?
हा फिट होऊन जाईल तो होल इकडे आधी.
तो आपल्या इकडे असल्यासारखा नाही वाटत तो.
हो, इकडे होल आहे इथे.
नाही, हे आपल्याला असं फसवायचं आहे. तुम्ही उलट लावून दिलं, असा फसवायचा आहे.
कसा
हां, तसा करा, घुमा घुमा त्याला, घुमा घुमा घुमा. हां, नाही नाही, असा नाही, असा करा.
असा घुमावा लागेल.
नाही, हे जे आहे ना, हे हे मागे करा.
इकडून मागची साईड समोर.
हा, आता करा.
हा
हा, असा
असा.
हा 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 फसलतात, आडवा फसलतात.
असा. हा, कारण की हा मग असा अशाच जाईल. हां, आणि तो वरतून आपला केबल
वायर कुठे आहे ना?
थांबा,
इलेक्ट्रिकची पिन कुठे आहे याला?
हां,
पिन.
नाही, वायफाय वायफायवाला आहे.
नाही, हे हे याला ॲडॅप्टर लागते इथे आहे ना, ते ॲडॅप्टर लागते म्हणून.
हा, अच्छा अच्छा, तेच तर म्हटलं.
हां, फक्त ड्रिल करून घ्या मग इथे हे स्पीकर त्याचा, तर स्पीकर कसं लावायचा? हां, आडवा झालं.
हो, हे असा झाला.
हां हां,
थोडं ते काढून लावतात असेल ना पुन्हा.
निघते का?
नक्की. फायनली मीच लावून दिलं.
फायनली मनाजोगतं झालं. चूल खूप आहे ना. कॅमेरा बसवायचा आहे, कॅमेरा बसवायचा आहे. फायनली चूल पूर्ण केली कंप्लीट.
लयच मोठा दिला ते केबल.
कुठं कमी लागते, कुठं जास्त लागते ना, त्यासाठी दिला आहे.
हां, ते आहे ना, ते आपल्याला दिला आहे बरोबर, आपल्याला कमी लागतं.
काका तुम्हाला कॅप्चर करताय. <laughs> काका तुम्हाला चालू है. व्यवस्थित बसला आता.
डायरेक्ट आहे का?
सो फायनली बसलाय. आम्हाला टॅपोचा कॅमेरा बसवायचा आहे, बसवायचा आहे. झालं झालं गौरव खुश खुश. <laughs> कॅमेरा बसवायसाठी तीन चार महिन्यापासून सुरू आहे की कॅमेरा बसवायचा आहे, कॅमेरा बसवायचा आहे. तो फायनली कॅमेरा डन झालेला आहे आणि आमच्या साहेबांची इच्छा पूर्ण झालेली आहे.
ये
आता पार्टी मिळणार आहे गौरवकडनं कॅमेरा बसल्याबद्दल, कारण खूप महिन्यापासूनच चालू होतं की हा कॅमेरा आम्हाला फिक्स करायचा होता आणि फायनली सेटअप झालेला आहे. काकांनी छान व्यवस्थित करून दिलं. मी दिसत आहे?
हो,
हो, क्लिअर एकदम.
तिकडे दाखव.
दो चोर चोरी करे सर. आणि हा अस्ताव्यस्त पसारा उचलून घ्या आता. मी आता स्वयंपाक करते.
A few inches later.
Guys, finally आपण बसवलेला आहे आणि त्याचे दोन नटं होते, ते बसवायचे होते, तर त्याच्यामुळे हो. तर फायनली गाईज आम्ही बसलेला आहे आणि अशी इथे वायरिंग केली आहे इथे. आणि हा बघा मला फॉलो करताय, इथे बघ टॅप ओके लिहिलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वायरिंग केलेली आहे पूर्ण इकडे, इथून इथून इथपर्यंत. आणि असा दिसतो पूर्ण फुल. तर फायनली डन गाईज. हे बघ आता मोबाईलमध्ये सब दिसतं कोण काय करत.
सगळ्यांचे फायदे झाले आपल्यामुळे.
हम्म.
फ्रीमध्ये काम करणं. सब सगळे म्हणताय की अबे हमारा भी कवर होगा म्हणते हमारा का.
हाँ, अरे अच्छा बात, बहुत अच्छी बात होगी, बहुत अच्छी बात होगी.
अरे हम आप तो टेरेस पे कौन जा रहा है ये भी पता चल जाएगा सबको, कौन क्या कांड कर रहा है.
हम्म.
नहीं सगळे खुश झाले की चलो एक के घर तो कैमरा लग गया भाई, अपना भी काम जम गया, अब कुछ कम ज़्यादा होगा नहीं, अब आराम से रहो, बिंदास रहो, क्योंकि अपने इसमें कैमरा है. <laughs> वो बंद भी होगा तो कैमरा है, <laughs> है ना. आणि चेहऱ्यावरचा तेज बघत आहे तुम्ही गाईज, जो की चार पाच महिन्यापासून मुरझ मुरझडलेलं होतं ते फूल. आणि मला म्हणत होतं की कधी बसवणार, कधी बसवणार, बसवू न बसवू न. सो फायनली ॲग्री झाली आणि मग ती परमिशन काय ग्रँटेड झाली.
ग्रँटेड झाली.
सो फायनली साहेबांची इच्छा पूर्ण झाली. त्याला कॅमेरा बसवायचा होता आणि तो पण टोपोचच, तोच कॅमेरा बसवता होता.
आणि तो जो भेटला तोच भेटला आपल्याला परफेक्ट, एक नंबर.
फायनली आमच्या साहेबांची खरंच इच्छा पूर्ण झाली आणि एवढी चूल आहे आम्हाला. आणि हेच नाही तर पुढे काहीच भरपूरशा अशा गोष्टी येणार आहे, तुम्ही बघाल की आता काय काय ऑर्डर टाकलेलं आहे घरच्यासाठी. बरंचसं काही घ्यायचं होतं, वर्षभरात तर आम्ही काहीच घेतलं नाही, पण आता ह्या या वर्षामध्ये आम्ही घराचं बरंच काही हुलिया चेंज करायचं डिसाईड केलं आहे.
हम्म.
सो बघू आता काय काय होतं, तर पुढे पुढे व्लॉग बघा म्हणजे तुम्हाला पण कळेल.